दिन डोक्याला मेहंदी लावतीत आणि तवा पण मालिका बघत. अगं मेहंदी लावतीत तवर तरी मालिकांना सुट्टी दे. तोंड नको लपू, सगळ्यांना माहिती तू कोणी. गप्प आहे काय? एक झालं की एक बसतंय मेहंदी लावायला. काय कोल्लिंग दर कुडलिंग काय हे? कोडलिंग काय काय कोडलिंग?
काय हे काय पितो?
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज सकाळ सकाळ पाट आठ वाजताच उठलो होतो आणि तुम्हाला तर माहिती एवढ्या पाट मी काही उठत नाही, पण आज का उठलो होतो तर बाचन बाचीला गोडा गोडा खेळायचं होतं आणि त्यांचा गोडा त्यांचा मामा आहे म्हणल्यावरती मामाला उठायच लागतंय.
हा, मार उडी. पाते ए पडत बरं डोक्यावर तिकडे.
त्याला मार.
ए तिकडे जाऊन पडशील खाली.
मी येऊ का मामा पाठीमाग?
बारकेपणी असं कोणच नसन की त्यांनी असं गोड्या गोड्यावरती खेळलं नसन. मग काहींचा गोडा त्यांचे वडील होत असते, काहींचा मोठा भाऊ, तर काहींचं चुलतं आणि ह्यांच्याकरता झालाय त्यांचा मामा. मग तुम्ही असा गोडा गोडा खेळलाय का नाही ते तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच, आणि तुमच्याकरता तुमची कोणती घरातली व्यक्ती गोडा बनायची ते पण नक्की सांगा.
ए पंख्याला लागेल पंखा.
अगं तो अजून.
बाबाला माझं खाली वाका, बाबाच्या गालावर पप्पी द्यायची, माझं बाबा मला फोन द्या की पाच मिनिटं बघायला, मग बाबा फोन देते जा जा.
काय काय ए चोळे खाली वाका ना, मग पप्पी घेतली आणि दोन मिनिटं मोबाईल द्याला.
कशी आहे
होय.
तर आमच्या घरातली पोरं आहे ना या बाबतीत लय कान्ना की त्यांना एखादी गोष्ट पाहिजे असेल ना तेव्हा तुम्ही त्यांना किती हाना अजिबात रडणार नाही. मार खायचं बलिदान देऊन झालं, आता दुसरं बलिदान, जवळ मोबाईल देणार नाही तवर मी खाणार नाही. ह्याला म्हणतात इमोशनल स्कॅम, वायाच नाही जात. आणि बिल्ले आमच्या ह्याच्यात लय माहेर झाल्यात, उन्हाकडून कसली कामं करून घ्यायची म्हणल्यावर लगेच करून घेतात. आणि सगळ्यात शेवटचं ब्रह्मास्त्र मोठ्या मोठ्याने बोंबलायचं, डोळ्यातून एक पाण्याचा थेंब काही येईना पण मोबाईल तर भेटत होता. चाव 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 चाव.
ए तू खाली बस की. ए, तुला पण चमकी मग जरूर. तुम्ही काय समजता स्वतः? गप गप बस. तिला मारलं तर हसायला. हा तुला
तर जसं पोरांकर रडायचं ब्रह्मास्त्र असतं तसंच त्याच्यावरती तोडगा म्हणून ऐका एक ब्रह्मास्त्र असतं, ते मग उन्हातलं. जसं उन्हातलं बाहेर येतं तसं पोरांचं सगळं नखरं बंद होतं.
मार दे, ए, नको.
म्हणते डोकं दुखायला लावलंय माणसाचं येऊन येऊन.
दीदीने त्यांच्या आंघोळी करता करता वाजले साडेबारा. सगळ्यात आधी पाहुण्याला आंघोळीचा चान्स, मग मला. आणि आता मग आंघोळीचा नंबर आलाय, जातो आंघोळ करतो साडेबारा वाजता.
तर सगळ्या बहिणी घरी आल्या ना, ही गोष्ट लय भारी होती. एक मै एकत्र जेवण आणि दोन मै सगळ्यात क्वालिटी जेवण. तर बहिणी घरी आल्या की आतमत स्वयंपाकात एक नंबरचं मेनू ऍड होत्यात. आज बघा पनीरची भाजी आहे आणि मशरूम आहे. आणि आज मी खास मेनू सांगितला का तर काही जणांना मशरूमची भाजी मटण वाटली असती. मटण नाही बरं का, मी व्हेज आहे. पण आज जेवण झाल्यावरती बहिणी लगेच झोपल्या नाही आणि ते काय मुळे तर आज त्यांना मेहंदी लावायची होती, कारण की उद्या त्यांना परत सासरी जायचं होतं, म्हणून आजच सगळं कार्य करून घ्यायचं होतं. आणि ह्या महत्वाच्या कामांमध्ये सगळ्यात मेन काम असतंय मालिका पाहायचं, कारण की सासरे गेल्यावरती त्यांना मालिका बघायला टाइम एवढा भेटत नाही, म्हणून अख्खा सासलेला मालिकेचा स्टॉक माहेरी आल्यावरती संपवितात. आणि त्याच्यात आमची दिदी तर आहे ना नादच नाही करायचा, ओव्हर टाइम केल्यासारख्या मालिका बघती. मग तुम्ही पण माहेरी गेल्यावरती असं करता का, किंवा तुमच्या पण घरी अशा पुरे आल्यावरती करतात का नाही ते नक्की सांगा. पण आता मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय की उद्या हे सगळ्या घर सोडून निघून जाते आणि मग मला एकट्याला लय बोर होईल, कारण की आल्यावरती लय टाइमपास होतो आणि ही निघून गेली की घर एकदम बुच बुच होत. म्हणून असं वाटतं बाचांची सुट्ट्याला आली की कधीच जावा नाही, पण ती जर गेलीच नाही तर परत येते न कशी. पण आता हे उद्यान परवा त्यांच्या घरी निघून गेली की परत मामाला ओढ लागन पुढच्या उन्हाळ्याच्या सुट्टींची. मग आजच्यासाठी ब्लॉग इथंच थांबू आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी.